इंदिरानगर येथे तान्हा पोळा उत्साहात साजरा. नमस्कार, आपण पाहत आहात दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे जिल्हा यवतमाळ प्रतिनिधी प्रफुल्ल नान्हे पांढरकवडा यांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक 3 सप्टेंबर रोजी सलीम भैया खेतानी फाउंडेशनच्या वतीने इंदिरानगर येथे तान्हा पोळा उत्साहात साजरा करण्यात आला. तसेच लहान मुलं मुली नंदी बैलाला सजवून वाजत गाजत नंदी बैलाची पूजा करून गुढी उभारण्यात आली. लहान मुलांना मुलींना खेतानी फाउंडेशनतर्फे चॉकलेट, पेन, बुक्स, बिस्किट वाटप करण्यात आले. सलीम भैया खेतानी फाउंडेशनचे सर्व सदस्य अतिश भाऊ चव्हाण, माजी नगर उपाध्यक्ष सरफरोजदीन काजी साहेब, मोहसिन भैया, महेश सिडाम, आनंद आडे, गोलू पिल्लेवार, आकाश कुमरे, रितिक आडे, हरीश खंडारे, नितीन घुमे, कमोल गोपतवार, भास्कर चिकराम, किरण पावडे, मनोज हंसकार, अक्षय आमटे, संदीप कुमरे, अजय पिल्लेवार, सोनू पुरी, विक्रांत पुरी, दिनेश गिरी, उमेश सिडाम, चिंटू तुळशीवार, अनिल तायडे, महेश मडावी, स्वप्नील चिकराम, कैलास आडे, करण आडे, स्वप्नील आडे, पवन कुडमेथे, राहुल मेश्राम, विनोद कुळसंगे, गजू आडे, प्रमोद ठाकरे, योगेश भाऊ, नितीन राऊत, रतन भाऊ, करण कोवे, सनी मेश्राम, पवन धुर्वे, गुरुदेव वानखेडे, उमाकांत पुरी, उमाकांत गिरी, रमेश सिडाम, कवडू सिडाम, आकाश उईके, शेषराव उईके व संपूर्ण गावकरी उपस्थित होते.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे.
वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.